आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पंचवीस जानेवारी शाकंभरी पौर्णिमा, तर या दिवशी गुरुवार देखील आलेला आहे आणि असा योगायोग जुळून आलेला आहे की शाकंभरी पौर्णिमा, गुरुवार आणि गुरुपुष्य अमृत योग हे तीन योग एकाच दिवशी जुळून आल्यामुळे हा दिवस खूप खास होणार आहे. तर या दिवशी आपल्याला बारा फुलवातींचा हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे जे काही मी नवनव व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला देखील विसरू नका. तर पंचवीस जानेवारी शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्य अमृत आणि गुरुवार हे तीन योग आलेले आहे. तर या दिवशी मांढरची काळूबाई याची यात्रा देखील सुरू होणार आहे. तर आपल्याला या दुर्मिळ योगावर म्हणजे गुरुवार आणि गुरुपुष्य अमृत, शाकंभरी पौर्णिमा असे हे तीन योग आल्यामुळे गुरुपुष्य अमृत योगाला काही जण थोडं का होईना एक ग्रॅम किंवा अर्धा ग्रॅम सोनं खरेदी करत असतात. तर हे खरेदी केलेलं सोनं आपण मोडायचं नसतं, पर प्रत्येक गुरुपुष्य अमृत योगाला आपण हे सोनं खर खरेदी करायचं आहे. डिसेंबर महिन्यामध्ये देखील गुरुपुष्य अमृत योग येऊन गेलेला आहे पंचवीस डिसेंबरला. तर आता हा जानेवारी महिन्यातील गुरुपुष्य अमृत योग आणि शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला होईल तेवढी माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. या दिवशी आपल्याला बारा फुलवातींचा देखील प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला चोवीस दिवस करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला बघा पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आपली देवपूजा वगैरे सर्व झाल्यानंतर आपल्याला सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी हा उपाय करायला चालू करायचा आहे आणि आपल्याला हा उपाय चोवीस दिवस करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे आणि आपल्याला जी फुलवात असते ती फुलवात घ्यायची आहे आणि आपल्याला चांदीचा दिवा घ्यायचा आहे. प्रत्येकाकडं चांदीचा दिवा असतोच, त्यामुळे तुम्ही आवर्जून चांदीचा दिवा घ्यायचा आहे. ती फुलवात आपल्याला तुपामध्ये बुडवायची आहे आणि ती फुलवात तुपामध्ये बुडवल्यानंतर आपल्याला त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे आणि ती वात प्रज्वलित करायची आहे. प्रज्वलित केल्यानंतर श्रीसूक्त, विष्णू सहस्त्रनाम आणि आपल्याला गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र किंवा तसेच कुबेर मंत्र, महालक्ष्मी कुबेर मंत्र अशा या मंत्रांचा जप करायचा आहे आणि ती फुलवात आपल्याला जोपर्यंत जळते तोपर्यंत जळून द्यायचं आहे. परत आपल्याला दुसऱ्या दिवशी हा उपाय करायचा आहे. त्या दिवशी आपल्याला दोन वाती घ्यायच्या आहे. ही महालक्ष्मी अष्टकम किंवा श्रीसुक्त या सर्व गोष्टी आणि कुबेर मंत्र किंवा आपल्याला विष्णू सहस्रनाम हे सुद्धा दुसऱ्या दिवशी वाचायचं आहे. तिसऱ्या दिवशी तीन वाती घ्यायच्या आहे. चौथ्या दिवशी चार वाती घ्यायच्या आहे. असे बारा दिवस आपण बारा वाती घ्यायच्या आहे आणि म्हणजे दोन वाती, तीन वाती असे बारा दिवस, बाराव्या दिवशी बारा वाती घ्यायच्या आहे. बारा दिवस झाल्यानंतर आपण मग काय करायचं आहे, तेराव्या दिवशी अकरा वाती घ्यायच्या आहे आणि प चौदाव्या दिवशी आपण दहा वाती असं विषम संख्येमध्ये आपण चोवीस दिवस ही सेवा पूर्ण करायची आहे. तुम्हाला जर मध्ये मासिक धर्म पाळी आली तर हे दिवस तुम्ही सोडून द्यायचे आहे किंवा तुम्हाला सुतक जर पडलं तर तुम्ही हे दिवस सोडून द्यायचे आहे आणि मग ते आपण परत हे जी काही प्र सेवा करत आहोत ती चालू करायची आहे. तुम्ही जर सेवा चालू करून तुम्हाला दोन तीन दिवस झालेले आहे आणि मग मासिक धर्म आलेला आहे, मग ते चार दिवस सोडून तुम्ही परत पाचवा किंवा दुसरा तिसरा दिवस आलेला असेल तर तो दिवस करून आपण ही सेवा चालू करायची आहे. अशी ही सेवा आपल्याला बघा चोवीस दिवस करायची आहे. तर पुढच्या महिन्यामध्ये बघा म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला सतरा तारखेला दुर्गाअष्टमी आलेली आहे. तर त्या दिवशीपर्यंत आपली जर चोवीस दिवस पूर्ण झाले तर त्या दिवशी आपल्याला चोवीस वाते ह्या जाळायच्या आहे. म्हणजे तुमची दुर्गाअष्टमीला सतरा तारखेला सतरा फेब्रुवारीला तुमची ही सेवा पूर्ण होऊ शकते. तर आपल्याला बघा आपली इच्छापूर्ती होण्यासाठी, आपल्या नशिबाची साथ मिळण्यासाठी किंवा घरामध्ये लक्ष्मी टिकून राहण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची सेवा देखील करायची आहे व आपल्याला आपल्या दारामध्ये सडा रांगोळी करायची आहे. तसेच उंबरठ्याला हळदीचं लेपन देखील करायचं आहे. आणि हा बारा फुलवातींचा प्रभावी उपाय आपल्याला सकाळी आठ वाज आठ वाजून पंधरा मिनिटांनी चालू करायचा आहे. म्हणजे गुरुपुष्य अमृत योग सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटापर्यंत पंधरा मिनिटानंतर चालू होणार आहे आहे आणि सूर्यास्तापर्यंत असणार आहे. त्यामुळे सकाळी आपली देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपण ही सेवा करायची आहे. तर बारा दिवसापर्यंत आपल्याला पहिल्या दिवशी एक वात अशी बारा दिवसा बाराव्या दिवशी बारा वाती आणि तेराव्या दिवशी आपल्याला विषम संख्या म्हणजे म्हणजे अकरा वाती घ्यायच्या आहे. आणि अकरा वाती घेतल्यानंतर आपल्याला म्हणजे बा चौदाव्या दिवशी दहा वाती अशा विषम संख्येमध्ये जायचं आहे आणि आपल्याला ते चोवीस दिवस ही सेवा करायची आहे. तुम्हाला जर मासिक धर्म किंवा विटा असेल तर तुम्ही मासिक धर्म संपल्यानंतर तुमचे काही दिवस झालेले आहे ते दिवस धरून मग तुम्ही ही सेवा पूर्ण करायची आहे. पण लक्षात ठेवा किंवा सुतक विटाळ पडलेला असेल तर ही सेवा आपल्याला पूर्ण करता येणार नाही. आपल्याला ते दिवस सोडून मग आपल्याला परत पुढच्या वेळेस गुरुपुष्य अमृत योग किंवा शा पौर्णिमा असेल तेव्हापासून ही सेवा करायची आहे. ही सेवा केल्याने आपली जी काही इच्छा आहे, कठीणातील कठीण इच्छा किंवा आपली इच्छापूर्ती होत नाही त्यासाठी हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे उपाय आहे. त्यामुळे नक्की तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला चोवीस दिवस ही सेवा करायची आहे. तर आपल्याला यासाठी फक्त फुलवातींचाच उपयोग करायचा आहे आणि ती वात आपल्याला तुपामध्ये बुडवूनच घेऊन आपल्याला त्यासाठी चांदीचा दिवा लागणार आहे आणि तो जो दिवा आपण पहिल्या दिवशी घेतलेला आहे तोच दिवा आपल्याला चोवीस दिवस वापरायचा आहे. पहिल्या दिवशी एक दिवा, दुसऱ्या दिवशी एक दिवा असं न करता चोवीस दिवस आपल्याला एकच दिवा करायचा आहे. आणि ही सेवा करत असताना आपल्याला आसनावर बसायचं आहे. श्रीसुक्त, विष्णू सहस्रनाम तसेच आपल्याला गायत्री मंत्र, कुबेर मंत्र किंवा आपल्याला विष्णू गायत्री मंत्र या मंत्रांची सेवा करून आपल्याला ही करायची आहे. तुम्ही एकवीस वेळा गायत्री मंत्र म्हणू शकता किंवा महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता. अशा ही सेवा तुम्ही जर केल्या तर नक्कीच आपल्या घरामध्ये जी काही इच्छापूर्ती होत नाही किंवा आपल्या घरात आपलं नशीब साथ देत नाही ते सुद्धा मिळेल. त्यासाठी आपल्याला ही बारा फुलवातींचा अत्यंत प्रभावी उपाय हा करायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही अजून जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.